हा व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठाबद्दल खूप छान लाईन बोललेले आहेत.
हे मराठा दौलतीच्या आधारस्तंभांनो, शिवरायांच्या मावळ्यांनो, आज या पवित्र सिंहासनावर बसून आम्ही तुम्हाला वचन देतो, इथून पुढे आमचा प्रत्येक श्वास आबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी असेल. आमच्या धमन्यातून वाहणाऱ्या रक्ताचा थेंब बन थेंब आम्ही स्वराज्याचा थेंब बन राज्य देवतेच्या पायी अर्पण करू. उद्या यवनांचा सर्वोच्च पातशाह औरंग्या जरी दख्खनेत आला तरी ही मराठा दौलत आम्ही त्याच्या हाती लागू देणार नाही. शालिवाहनाची गोष्ट आबासाहेबांनी आम्हाला सांगितली होती. त्याने ज्याप्रमाणे मातीच्या सैनिकांमध्ये प्राण फुंकून आपल्या शत्रूचा पराभव केला, त्याचप्रमाणे आम्ही शिवराय नावाचा मंत्र हरेक मावळ्यात, सह्याद्रीच्या कणाकणात, सिंधू सागराच्या थेंबा थेंबात फुंकून स्वराज्याच्या गनिमांविरुद्ध अभेद्य अशी तटबंदी निर्माण करू. स्वराज्य केवळ टिकवणारच नाही तर ते